राजकोट येथील किल्ल्यावरील शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज अमरावतीच्या युवक काँग्रेसच्या वतीने अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महायुती सरकारचा पुतळा जाळत जोरदार नारेबाजी करत निषेध केला. शिवरायांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केल्यामुळे पुतळा कोसळल्याचा आरोप करत दोषींवर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी यावेळी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
अरे मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे छत्रपती का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
अरे छत्रपती का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
टाका, पेट्रोल टाका इथं. या भ्रष्टाचारी सरकारचं, या भ्रष्टाचारी सरकारचं, या भ्रष्टाचारी सरकारचं, या भ्रष्टाचारी सरकारचं. अरे मोदी या भ्रष्टाचारी सरकारचं, या भ्रष्टाचारी सरकारचं.
नहीं चलेगी. असो.
अरे छत्रपती का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
अरे छत्रपती का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
या भ्रष्टाचारी सरकारचं, या भ्रष्टाचारी सरकारचं, या टक्केवारी सरकारचं, या टक्केवारी सरकारचं.
असो. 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 असो.